आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. भारतीय रेल्वेने पेंट माय सिटी उपक्रम कोठे सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे प्रयागराज इथे. प्रश्न दोन, जागतिक संगीत दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकवीस जून. प्रश्न तीन पाहूया. पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत कोणी विजेतेपद पटकावले आहे? तर त्याचं उत्तर आहे नीरज चोपडा यांनी. प्रश्न चार, सरहद शौर्यथॉन दोन हजार पंचवीस अलीकडेच कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लडाख इथे. प्रश्न पाच, कोणत्या मंत्रालयाने अलीकडे चेंजिंग इंडिया माय एक्सपिरियन्स मोहीम सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने. प्रश्न सहा, योग धोरण सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न सात, कोणत्या राज्याने दोन ऑक्टोबरपासून एकदा वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकवर राज्यव्यापी बंदी घातली आहे किंवा लागू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्याने. प्रश्न आठ, पेट्रा क्विटोवाने कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे? तर त्याचं उत्तर आहे टेनिस खेळातून. प्रश्न नऊ, योग दिनानिमित्त आशियातील आरोग्य व्यावसायिकांचे सर्वात मोठे योग सत्र आयोजित करण्यात आले होते, ते कोणी केले होते? तर त्याचं उत्तर आहे एम्स मोहाली यांनी. प्रश्न दहा, दोन हजार पंचवीसच्या जागतिक पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिपचा शुभंकर नुकताच प्रसिद्ध कोण झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे विराज. प्रश्न अकरा, सिंगापूरमध्ये झालेल्या तिरंदाजी आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने पदतालिकेत पहिले स्थान मिळवले आहे? तर त्याचं उत्तर आहे आपल्या भारत देशाने. प्रश्न बारा पाहूया. ललित उपाध्याय यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे? तर त्याचं उत्तर आहे हॉकी खेळातून. प्रश्न तेरा, इंग्लंडमध्ये कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक पाच विकेट्स घेण्याचा विक्रम अलीकडेच कोणत्या भारतीय गोलंदाजाने केला आहे? तर त्याचं उत्तर आहे जसप्रीत बुमराह यांनी. प्रश्न चौदा, आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? तर त्याचं उत्तर आहे सत्तावीस पदके. प्रश्न पंधरा, केरळ राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे पिनराई विजयन. प्रश्न सोळा, भारतातील तिसरे पूर्ण साक्षर राज्य म्हणून कोणते राज्य घोषित करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे त्रिपुरा. पहिलं राज्य आहे मिझोरम, दुसरं आहे गोवा आणि हे तिसरं आहे त्रिपुरा. लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या. प्रश्न सतरा, आशा की उडान खंड दोन हे पुस्तक कोणी प्रकाशित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे राजनाथ सिंह यांनी. प्रश्न अठरा, उत्तराखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुष्कर सिंह धामी.
प्रश्न एकोणीस, देशाच्या महिला कुस्ती संघाने दोन हजार पंचवीसच्या तेवीस वर्षाखालील आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत भाग घेतला, तर ते भारत देशातील महिलांनी. प्रश्न वीस, माझी वसुंधरा अभियान सिक्स पॉईंट झिरो नुकतेच कोणी सुरू केले आहे? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.